Hi friends, welcome my mom YouTube channel. आज मी तुम्हाला सुंदरसं गाणं बोलून दाखवणार आहे गणपतीचं. तर चला, माझं गाणं पूर्ण ऐका. तर चला. रूप त्याचे सुंदर, सोन सुरेख, आमच्या घरी आला छोटा श्री गणेश. मोदक त्याचे ताट, हत्ती हवे त्याला, पेटीमध्ये बसवून चालले मूषकाला. रोषणाई करून सजवू त्याचे आसन, विद्याचा तो धनी पाहून आमला आसन. सुख करता दुःख हरता, सारे जण बोला, हत्ती त्याचे शोभे, तुरगा आणि भाला. तो येता घरी असते आमची चंगल, लाडका गणूदेव आहे छान मंगल. झाली.
वा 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 वा, व्हेरी गुड.
आता हिंदीचे दोन पोयम.
शाबास. हिंदीचे दोन येतात का?
हा.
ठीक आहे, पण गणपतीचं गाणं छान बोलला बरं का पण तू.
आणि मराठीचे अजून एक.
मस्त हा.
आता मराठीची एक पोयम सांगतो आणि हिंदीचे दोन.
तर बघा मित्रांनो, आता मी शंभूचं माझं चॅनल शंभूलाच देऊन टाकलं आहे.
एकदा
तो तो चॅनल आज शंभूला देऊन टाकला आहे, तर तोच हँडल करतोय, बरोबर?
हा, आता मोरांची.
हां, अभ्यास झाला तुझा?
हा.
कधी झाला?
कवच.
कवच. आणि मग बॅग बिग भरून नाही ठेवायची सकाळी, सकाळसाठी?
सकल भरायची.
हां, पप्पा अजून अजून आले नाहीत, बरोबर?
कामाला अजून.
किती वाजले? 11. तर पप्पा अजून आले नाहीत, 11 वाजलेत.
थोड्या वेळाने येणार, 12 वाजता पाहिजे.
हां, आम्ही वेट करतोय, वाट बघतोय. तर त्यासाठी म्हटलं थोडीशी टाइमपास पण होईल. आणि म्हटलं शंभूला म्हटलं, तू माझ्यासाठी ब्लॉग बनव बरं, बघू तू कसा बनवतोय. तर तो बोलला मी गणपतीचं गाणं बोलतो.
आणि मी आता अजून एक पोयम बोलतो.
छान बोलला. हा, अजून एक पोएम बोलायचं तुला?
हा.
बोल मग, चल चालेल.
चार पोयम, दोन हिंदीचे आता.
म्हण म्हण.
एकदा पक्ष्यांची भरली शाला, मास्तर झाला काला कावला, मोर झाला हेडमास्तर, पिसारा फुलवून बसला खुर्चीवर. गणित पोपटाने घेतला गणिताचा तास, पोपटाने घेतला गणिताचा तास. एक पेरू किती चार आणे आला, चार पेरू किती आणे आला. चिवताई आल्या ठुमकत ठुमकत, विचारू नका त्यांची करामत. कबुतराने केले गुटरू गु, शाळा सुटली पळा रे धूम.
<laughs> लय आवडते तुला पोएम? लय आवडतात. तर बघा, याला पोएम याच्या पाठ बी करावं लागते नाही मला, म्हणजे स्टडी बी घ्यावं लागत नाही. स्वतःच्या पोएम स्वतःच पाठ करतो हा. कधी पाठ असतात ते मला पण माहीत नसतं.
आता हिंदीचे दोन. हिंदीचे दोन.
बरं ठीक आहे. तुला पोएम कुणी पाठ करून घेते तुझ्या?
मी.
तूच केल्या? कधी केल्या?
केले का भाभी आधी?
हां, ठीक आहे. तर चला, विचार मग मी म्हणा आजचा माझा ब्लॉग कसा वाटला विचार.
आ?
माझा ब्लॉग कसा वाटला वाटला म्हणून आज मी मम्मीच्या चॅनलवर ब्लॉग बनवला.
माझा ब्लॉग कसा वाटला? आज मम्मीच्या चॅनेलवर ब्लॉग बनवला.
तर म्हणून मला खूप गाणे येतात, मी असेच नवीन नवीन गाणे बोलून दाखवल.
आता तर अजून एक पोयम राहिली.
बस बस बस.
नाही, बोलू दे.
बस.
बोलू दे.
आता उद्या चॅनल नको का काय उद्या?
बोलू दे.
उद्यासाठी.
बोलू दे. काय बोलू दे का?
बरं, ठीक आहे, ठीक आहे, बोल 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 बोल.
बस, बोलू दे. मेरे बाग में हो एक पेड़ ऐसा जो हो जादू के जैसा, बिस्कुट के पत्ते हो जिसमें फल और ट्रॉफी जैसा, आइसक्रीम का रस हो निकल और ट्रॉफी जैसा. हाय फ्रेंड, आता तुम्हाला दाखवतो मम्मीने कसा मसाला भात बनवला आहे. चल उठ उठ उठ. हाय फ्रेंड्स, आता मम्मी एवढा राडा काढलाय किचनचा, भांडी घासले, इथं ठेवला आहे मसाला भात मम्मीने. तर चला.
भासशील तू, भासशील.
करंट लागला.
भासला ना? <laughs> इकडे इकडे पुढे ये थोडा. काय झालं? करंट लागला.
करंट लागला.
<laughs> बघू इकडे हात. जादा नव्हतं गरम ना? जादा नव्हतं गरम, थोडंसं होतं नॉर्मल. तर चला, आता मी दाखवते भात. शंभूला सांगितलं होतं भात, तरी पण त्याने हात लावलाच थोडासा.
अरे, एवढं पाणी, एवढं पाणी कस काय?
तर असा भात बनवला आहे मी.
बघा, आता मम्मीने असा भात बनवला आहे.
दिसत नाही चांगला रे. दिसलं दिसलं. तर बघा, पावट्याचे वालाच्या शेंगा आणि सॉरी, हा वालाच्या पावट्याच्या शेंगा, बटाटा, शिमला मिरची, कोथिंबीर, टोमॅटो, कढीपत्ता सगळं काय घालून मस्त असा भात बनवला आहे. तर चला, हे अजून यायचे बाकी आहेत.
तर हे खाऊन घेऊ ना.
तर शंभूला जेवायला देते. देऊ का तुला जेवायला बाळा?
दे.
देऊ ना?
हाय फ्रेंड्स, आता मम्मीने मला दिला आहे जेवायला आणि सगळ्यांना आता माझ्याकडून गुड नाईट, बाय बाय.
तुला पण बाय बाय, तुला पण गुड नाईट. ठीक आहे.